नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ग्लायक्लीन या तणनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आज आपण ग्लायक्लीन या तणनाशकाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. ग्लायक्लीन 71 या तणनाशकामध्ये ग्लायफोसेट 71% SG असा फॉर्म्युला आहे. हे तणनाशक मित्रांनो मार्केटमध्ये राऊंडअप, ग्लायक्लीन अशा नावाने मार्केटमध्ये मिळतं. मित्रांनो, या तणनाशकाचा उपयोग आपण मोकळ्या रानामध्ये किंवा बांधावर किंवा पडीक क्षेत्रामध्ये याचा वापर करू शकतो. मित्रांनो, या तणनाशकामध्ये खूप पॉवर आहे. त्यामध्ये हरळ, कांडी गवत, केना, परत कुंदा अशा बहुवार्षिक तणाचा नायनाट केला जातो. या तणनाशकामुळे कोणतेच गवत हिरवेगार राहत नाही. या तणनाशकामुळे पूर्ण गवताचा नायनाट होतो आणि ते मुळासकट जाळून टाकते. म्हणून या तणनाशकाचा उपयोग जास्तीत जास्त बांधावर केला जातो. आणि 5 ते 6 कांडीवर ऊस असताना दोन्ही सरीमध्ये गवत झाले असले तरीसुद्धा त्याचा उपयोग केला जातो. म्हणून सर्वात जास्त पॉवरफुल तणनाशकामध्ये याचा समावेश होतो. तर मित्रांनो, हे होते ग्लायक्लीन 71 या तणनाशकाचा वापर आणि उपयोग. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.